नमस्कार, कसे आहात? मस्तच असाल. तर इथे मूग आणि मटकी मी मिक्स करून भिजत ठेवत होती पाण्यामध्ये. मटकी आम्हाला सगळ्यांना खूप आवडते आणि रोज जरी आम्हाला खायला दिलं तरी चालतं आम्हाला. पण जी हिरवी मूग आहे ना, ती कोणाला खायला तेवढी आवडत नाही. मग मी काय करते, मटकी आणि मूग एकत्र भिजत टाकते आणि त्याची भाजी करते. मुगाचे मी डोसेसुद्धा करते. अशी मुगाची भाजी कोणी खात नाही त्यासाठी. वेळ असेल तर मग मी साल काढूनच बटाटे बॉईल करायला टाकते, नाहीतर मग असेचसुद्धा मी टाकते, पण स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग बॉईल करून घेते. तर इथे मी बटाटे साफ करून घेतलेत आणि बटाट्याची भाजी बनवते मी दही टाकून पातळ भाजी. बटाटे कधीकधी असे खराबसुद्धा असतात मधून, त्यासाठी मी कापूनच टाकते बॉईल करायला. आणि मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, खूप चांगली अशी वस्तू मी मागवली आहे, तुम्हालाही ती आवडेल आणि तुम्हालाही ती घ्यायची इच्छा होईल. तर तुम्हाला मी ते शेवटी दाखवते. आधी मी पूर्ण स्वयंपाक करून घेते आणि नंतर मग तुम्हाला शेवटी दाखवते काय आहे ती वस्तू. तर इथे मी एका साईडला भातसुद्धा ठेवला आहे आणि आता मी इथे अजवाईन पराठे करून घेते. तर मीठ टाकलं आहे आणि अजवाईन असं म्हणजेच ओवा चोळून घेतला आहे मी आणि छान कणिक मळून घेते. तर त्रिकोणी पराठे करायचे तर ते करून घेते आणि एका साईडला आपले बटाटेसुद्धा छान बॉईल झालेत. कुकर थंड झाल्यानंतर मी काढला आहे आणि ह्या कुकरबद्दल अजून पण मला प्रश्न विचारले जातात की कुठून घेतला आहे, तर मी डिटेलमध्ये ब्लॉग केला आहे, तर तुम्ही तो प्लीज बघा. भाजी करून घेते. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, लसूण टाकते आणि हिरवी मिरची. ह्याच्यात लाल तिखट जरी टाकलं ना तरी छान लागते ही.
दहीवाली बटाट्याची भाजी. तर इथे मी मिरच्या टाकते. आपली हिरवी जी बटाट्याची भाजी असते ना तशीच करायची आपल्याला. आणि वरतून मग दही टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी. मी पातळ करते, घट्टसुद्धा छान लागतं. भातासाठी वेगळी डाळ करण्यापेक्षा मी पातळच भाजी करते. तर आमचं असं चालून जातं, ॲडजस्ट होऊन जातं. जेव्हा भाजी रस्सा भाजी असेल तर आम्ही त्याच्यासोबतसुद्धा भात थोडंफार खाऊन घेतो. वेगळं असं डाळ पाहिजे ना असं नाही आहे. सुकी जर भाजी बनवली ना तर मग डाळ वेगळं बनवावं लागतं. फोडणीमध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे, मोहरी आणि थोडीशी हळद टाकते मी आणि मीठ. ह्याच्यात जास्त मसाले टाकायची तेवढी गरज पडत नाही, तशीच छान लागते ती भाजी. तर बटाटे आहेत ते मी हाताने असे चुरून घेते, म्हणजे बारीक चुरा करून घेते त्याचा मी. कापून जरी टाकला तरीही चालतं, पण असं सोपं होतं काम त्यासाठी. आणि हात त्याच्या आधी मी स्वच्छ धुवून घेतला आहे. इथे रस्सा भाजी पण छान शिजली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता मी पराठे करून घेते. गरम गरम पराठे छान लागतात. पराठे म्हणजे त्रिकोण पराठे, साधे आपली पोळी असते तशीच. तर इथे मी त्रिकोणी लाटून घेते आणि मी तूप मागवलं होतं. तूप मी यावेळेस बनवलं नाही, तर यावेळेस मी बाहेरूनच मागवलेलं. तर तेच तूप लावून छान भाजून घेते. गरम गरम पहिले मी चिकूला जेवायला देते आणि नंतर मग आम्ही जेवतो. सोबत जेवायला उशीर होतो आणि त्याला सुद्धा भूक लागते त्यासाठी. तर हे तूप मस्त फ्रेश असं मागवलेलं. छान मी आता पराठे भाजून घेते आणि नंतर आम्ही जेवतो.
अशा आत मस्तच असाल. तर तुम्हाला मगाशीच बोलली मी, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. बऱ्याच दिवसापासून मला ही वस्तू घ्यायची होती आणि मी इथे जवळ लोकल शॉपवर कुठे आहे का म्हणून मी घेत नव्हती, पण ती वस्तू मला भेटतच नाही कुठे. मग शेवटी मी ऑर्डर केला आणि ती वस्तू कालच आलेली आहे. तर ही वस्तू मला खूप उपयोगाची वाटते, मला खूप गरज होती याची आणि तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा तुम्हालाही वाटेल ती उपयोगाची आणि कदाचित तुम्हीसुद्धा घ्याल. तर ते काय आहे पटकन मी दाखवते. तर मला श्रावण महिन्याच्या आधीच मला ही वस्तू मागवायची होती, पण त्यांच्याकडे अवेलेबल नव्हती. मी विचारलं होतं तर आउट ऑफ स्टॉक आहे म्हटलं होते. तर मग ते बोलले 15 दिवसानंतर तुम्ही ऑर्डर करा. मग मी 15 दिवसानंतर मग त्यांना ऑर्डर केली आणि ती फायनली वस्तू कालच आली आहे. तर बरेच दिवस झाले मी वाट बघत होती, पण ह्याला 12 ते 15 दिवस लागले, वेळ लागला. तर लोकेशन काय आहे ते बघून मग ते वेळ लागतं डिलिव्हरीसाठी. तर ती वस्तू काल आली आहे. तर मी तुम्हाला आता पटकन दाखवते काय आहे. हे काय आहे ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण याची पॅकेजिंग बघा किती छान पॅकेजिंग केली आहे. आता मी तर तसंच टाकलं आहे, पण जेव्हा पार्सल आलं होतं तेव्हा खूप चांगल्या प्रकारे त्यांनी पॅक केलं होतं. तर ही आहे काचेची वस्तू, त्यासाठी त्यांनी असं छान पॅक केलं आहे. आणि मी तुम्हाला प्राईससुद्धा सांगणार आहे या वस्तूची. बऱ्याच मला कमेंट्स येतात, ज्या मी काही घेतलं असेल किंवा ड्रेस असतील किंवा काही मी घरासाठी वस्तू घेतली असेल, किचनमधली काही भांडी तुम्ही बघता वापरते मी, तर त्याबद्दल पण मला विचारलं जातं कितीला घेतलं आहे. आता मी मागे समईचा व्हिडिओ केला होता, तर पितळेची भांडी घेतलेली, तर तेव्हासुद्धा मला विचारलं की कितीला घेतलं आहे. तर मी प्राईज वगैरे सांगितलं नव्हतं आणि याच्या आधीसुद्धा सांगितलं नाही आहे. कोणी कमेंट्स केलं तर त्यांना मी रिप्लाय करते, पण आता तुम्ही विचारता त्यासाठी कोणाला आवडतं कितीला घेतलं आहे किंवा त्यांनासुद्धा घ्यायचं असेल तरी विचारतात प्राईस, त्यासाठी मी सांगते ह्याच्यात काहीच मोठेपणा नाही आहे. तर हे काय आहे, तर हा आहे अखंड दिवा. तर तुम्ही बघू शकता हा किती सुंदर आहे. आता श्रावण महिन्यामध्ये सुद्धा मी अखंड दिवा लावला आहे, तर तो अखंड दिवा नाही आहे, तो नॉर्मल दिवा आहे. आता माझ्याकडे नाही आहे तर मी तोच लावला आहे, तो पण चांगला आहे. तो मी शॉपवरून घेतला होता. जे मी पितळेची भांडी घेतली आहे त्यावर ब्लॉग केला होता, तर तिथे मी ॲड्रेससुद्धा सांगितलं आहे. आणि हे असं बबल रॅपमध्ये आलं होतं. मला असं फोडायला मजा येते, तर तेच मी फोडत होती. आणि ह्याच्यामध्ये आहे ग्लास, जे काच आहे ती त्याच्यावर झाकून ठेवण्यासाठी, म्हणजे हवा वगैरे आली, फॅन वगैरे लावला तर विजायची भीती नसते त्यासाठी. आणि काच ह्याचं खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, एकदम जाड क्वालिटीचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी दिवेसुद्धा असे बघितले, पण असा दिवा कुठेच नाही आहे. आणि ह्याच्यात एक गोष्ट खूप चांगली आहे, तर तीही मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशा प्रकारचं आहे आणि मोठ्या साईजमध्ये आहे, एकदम छोटासुद्धा नाही आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हाताच्या साईजचा, तर तेवढा आहे. आणि याची काच खूपच चांगली आहे, याची काच खास करून मला आवडली. नॉर्मल जे दिवे आपण घेतो ना, काच एवढी जाड नसते आणि दिवासुद्धा छोटा असतो. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही वेगळं वेगळंसुद्धा घेऊ शकता, काच आणि दिवा. आपण दुसरावाला सांगते मी, हा वाला नाही. तर हा तर असा सेटमध्येच येतो. ह्याच्यासोबत अजून काही वस्तू आल्या त्याही दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, ह्याची काच बघा किती चांगल्या क्वालिटीची आहे. तर मी श्रावण महिन्यात दिवा लावते एक महिना, परत नवरात्रीत, परत गणपतीला, गणेश चतुर्थीलासुद्धा लागतो. मग तो दिवा विझायला नको. एकदा जरी तेल टाकलं ना तरी कंटिन्यू चालत राहावं, सारखं सारखं बघत राहावं लागतं. आणि ह्याच्यासोबत असं तांब्याची एक स्टिकसुद्धा मिळाली आहे, जेणेकरून आपण तुपाचा दिवा लावला ना तर ती वातेतून गरम होतं आणि जे तूप आहे ते विरघळत राहतं, असं घट्ट राहत नाही. त्यासाठी तर तुम्ही ह्याच्यात तुपाचा दिवासुद्धा लावू शकता. हा एक चांगला ऑप्शन आहे जो दुसऱ्या दिव्यांमध्ये आपल्याला भेटत नाही. आणि दुसरा अजून एक ऑप्शन आहे, ते म्हणजे आपण जेव्हा वात लावतो तेव्हा ती वरती अशी काजळी जमा होते, ते काळं काळं जमा होतं. तर ते आपण काढायला जातो ना तर दिवा त्याच्यामध्ये विझून जातो. तर इथे आहे ना, असं जर फिरवलं आपण, वर केलं तर ते आपण असं कैचीने कट करू शकतो किंवा एखाद्या काडीने आपण ते काढू शकतो आणि दिवा विजायची सुद्धा भीती नसते. नॉर्मल दिव्यामध्ये आपण जेव्हा काढतो तेव्हा पटकन दिवा विझून जातो, नाहीतर आपल्याला वात अशी वरती सरकवत घेऊन जावी लागते. तर ह्याच्यात हा चांगला ऑप्शन वाटला. आणि ही वाटी जी आहे ती जॉईंट आहे आणि याला फुलाची छान अशी डिझाईनसुद्धा दिली आहे. तर ह्याची प्राईस आहे 3000 आणि शिपिंग चार्जेस 100 रुपये. 12 ते 15 दिवस लागले यायला आणि प्राईससुद्धा जास्त आहे. मी घेतानासुद्धा विचार करत होती की खूप जास्त प्राईज आहे, पण असा दिवा कुठेच मिळत नव्हता, त्यासाठी मग मी हा ऑर्डर केला. तर प्राईजच्या हिशोबाने थोडा महाग वाटतो, पण चांगला आहे, क्वालिटीसुद्धा चांगला आहे. जेव्हा मी लावेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल आणि थोड्या दिवसानंतर मी परत एकदा तुम्हाला सांगेल की कसा आहे हा दिवा, म्हणजे जर तुम्हाला घ्यायचा असेल तर. त्यांचं जे इन्स्टाचं पेज आहे त्याचं नाव देते मी तुम्हाला, तर तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन ते नाव सर्च करा, तुम्हाला दिसेल, तर तुम्ही तिथे जाऊन ऑर्डर करू शकता. तर कसा वाटला मला नक्की सांगा, मला तरी खूप आवडला. आणि इथे मी तुम्हाला साईज दाखवते, किती मोठी साईज आहे. एकदा जरी आपण तेल टाकलं ना तर आपण कुठे बाहेर गेलो 1-2 तासासाठी तरी भीती राहणार नाही विजायची. आणि हे असं जॉईंट आहे, खाली असं जॉईंट केल्यामुळे ते दिसतंय. याची प्राईस तर मी तुम्हाला सांगितली आहे, पण इथून पुढे जर मी कधी काही घेतलं तर प्राईस तुम्हाला सांगितलेलं आवडेल का, कारण कोणाला आवडत नाही कोणाला आवडतं, त्यासाठी मी सांगत नाही. पण मला माहिती आहे तुम्ही कमेंट्स करणार, त्यासाठी मी आधीच प्राईस सांगितली. तर हे बघा, एवढ्या साईजचा आहे, माझ्या हाताच्या साईजचा आहे. तर बघा तुम्ही किती मोठा आहे आणि दिसतोय किती सुंदर. तर उद्या आहे शुक्रवार, उद्या आहे देवीचा वार, तर उद्या मी हा दिवा लावते आणि छान याची पूजासुद्धा करणार. तर कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.